आगामी पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाने पंधरा जागेची मागणी भारतीय जनता पक्षाकडे केली आहे. पिंपरी चिंचवड शहरातील तिन्ही विधानसभा क्षेत्रात प्रत्येकी पाच प्रमाणे पंधरा जागेची मागणी आरपीआयने भाजपकडे केली आहे. महापालिका निवडणुकीत भाजपची आणि आरपीआयची युती ही निश्चितपणे होणार आहे. तसेच आम्हाला पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीत पंधरा जागा देण्याचं भाजपने आश्वासन दिलं आहे, असा दावा आरपीआयचे अध्यक्ष कुणाल वावळकर यांनी केला आहे. महापालिका निवडणुकीत आरपीआय ही फक्त भाजपसोबत युती करणार असून महायुतीतील घटकसोबत जाण्याचा आमचा सध्या तरी कोणताही विचार नसल्याचेही त्यांनी स्पष्ट केले आहे.
केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेबांचे स्पष्ट आदेश आहेत की आपल्या शहर लेवलवरती पहिलं प्राधान्य भारतीय जनता पार्टीसोबत आपलं राहील आणि आम्ही भारतीय जनता पार्टीसोबत राहणार आहोत. तसेच या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाच्या वतीने प्रत्येक विधानसभेमध्ये पाच पाच अशा पंधरा जागा आम्ही त्या ठिकाणी मागितलेल्या आहेत आणि तशी बोलणी पण निवडणूक प्रमुख शंकरशेठ जगताप आणि शहराचे अध्यक्ष शत्रुघ्नजी काटे यांच्यासोबत आमच्या नेत्या चंद्रकांताताई सोनकांबळे असतील, बाळासाहेब भागवत असतील, अजित शेख असतील, इलाताई असेल, सम्राटजी जकाते असतील, सुरेश निकाळजे, कमलताई कांबळे, धम्मरत्न गायकवाड असे सर्व आमची कोर कमिटी कोर कमिटीच्या माध्यमातून आमचे आम्ही त्यांच्याशी बोलणं चालू आहे.
मागण्या मान्य नाही झालं तर मग काय भूमिका असेल आरपीआयची? म्हणजे स्वतंत्र लढणार की फक्त सोबत राहणार?
ख खरं सांग खरं सांगायचं म्हटलं तर भारतीय जनता पार्टीच्या मेन कोर कमिटीच्या माध्यमातून आम्हाला असा निरोप आलाय की रिपब्लिकन पक्षाला सोबत घ्यायचंय आणि रिपब्लिकन पक्षाला सोबत घेऊन ही निवडणूक लढवायची, म्हणून कमी जागा जास्त जागा ही कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि या कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये आम्ही अशा ए प्लस जागा आहेत आमच्या, त्या आठ जागा आठ ते दहा जागा आमच्या ए प्लस आहेत आणि आम्ही पाच जागा ह्या इतर दोन ओपन समाजाच्या मध्ये आमच्या नेत्या इलाताई ठोसर असतील, आमचे नेते अजिजभाई शेख असतील, असे ओपन दोन ओपनच्या पण जागा मागणार आहोत. तसेच इतर कोण ओपन समाजातील उमेदवार आमच्या पक्षामधून इच्छुक असेल तर त्याला देखील आम्ही जागा त्या ठिकाणी मागणार आहोत.
अद्याप युतीची निर्णय झालेला नाही. जर एकनाथ शिंदे सोबत आले तर त्याचा फटका तुम्हाला पडू शकतो, मग काय भूमिका घ्याल?
त्याचा जरी फटका बसत असेल पण महायुतीच्या माध्यमातून आम्ही निवडणूक लढणार आहोत आणि ज्या जागा आम्ही मागत आहोत तिथं तिथं आमची ताकद ताकदीच्या प्रमाणे मेरिटच्या मेरिट लेवलवरतीच ती जागा आम्ही सोडून घेणार आहोत. तसं महायुतीच्या माध्यमातून अजितदादा पण सोबत आहेत, एकनाथ शिंदे साहेब पण सोबत आहेत. मग ते जरी सोबत असले तरी आम्ही आमच्या मताशी ठाम आहोत. पंधरा जागा आम्ही त्या ठिकाणी मागणार.
अजितदादांनी सोबत या म्हटलं तर जाणार का त्यांच्या?
आतापर्यंत आता सध्या तरी आमच्या कोर कमिटीच्या माध्यमातून तो तसा प्रस्ताव आम्ही काही विचार विनिमय केलेला नाही. पहिलं प्राधान्य आम्ही भारतीय जनता पार्टीला देणार आहोत आणि भारतीय जनता पार्टीसोबत आमचं चांगलं बोलणं त्या ठिकाणी चालू आहे आणि त्यांनी आश्वासित केलंय की रिपब्लिकन पक्षाला सोबत घेऊन या महापालिका निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून महापौर हा महायुतीचा होईल.
जर नाहीच तुम्हाला तेवढ्या अपेक्षित जागा दिल्या तर जाणार का राष्ट्रवादीवर?
नाही, तसं अपेक्षित जागा देणारच आहेत, त्यांचं स्वतःहून आम्हाला त्या ठिकाणी प्रस्ताव आलेला आहे. म्हणून अपेक्षे अपेक्षा आमच्या त्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पूर्ण होतील असं आम्ही अपेक्षा व्यक्त करतो.
काही ह्या चेअरवर बसा तुम्ही इकडे दोन मिनिट.